सहभागी सो, आम्ही नागरिक आहे ना बाबा जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे बीड जिल्ह्याचा आणि मी जनता आहे ना फक्त त्याच्यात कुणी राजकारण आणू नाही एवढं माझं मत आहे आजच नाही तर मी हे चार पाच दिवसापासून हमेशाच म्हणतो कारण एका मुलीनं एका लेकीनं हाक दिली की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी आपण अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हावं मग कोणाला आमंत्रण असेल कोणाला नसेल हे काय आमंत्रणाच्या दिवस काल इथं काय वेगळं काय आहे का इथं एका लेखीने हाक दिली तुमची लेख काय आणि या गावची लेख काय एकच म्हणून कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना असं म्हणू नये आमक्याने केलं तर बोलवलं आहे सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी या लेखीची हाक मारली तिच्यासाठी सगळ्यांनी धावून यावं तिच्या बापाला ती न्याय मागते आणि आपली जबाबदारी आहे पक्षाच्या पलीकडं जाऊन त्या मोर्चात माता मावल्यांसह <coughs> सुद्धा प्रचंड संख्येनं यावं अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावं